प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये मुक्ता खूपच हर्ट झाली आहे. मिहिका म्हणत असते, ताई पाणी पी, काहीतरी बोल ग, असा त्रास नको करून घेऊ घेऊ. मुक्ता म्हणते, काय बोलू मी तुला मिहू, अगं मला खूप संताप होतोय आणि राग येतोय ग स्वतःचा, मला नाही सांगता येणार ग तुला मला काय होतंय, मला खूप काही होतंय ग. मिहिका म्हणते, जिजूने तुझ्या प्रेमाचा अपमान केला ग ताई. तेव्हा ही मुक्ता म्हणते, अगं असं न असं नसतं ग, तुमच्या जनरेशन सारखं आम्ही लगेच प्रेमात पडत नाही, ती खूप मोठी कमिटमेंट असते. मिहिका म्हणते, अगं मग सागर जिजू तुझ्याशी जे वागत होते ते प्रेमच होतं ना? मुक्ता म्हणते, मला नको विचारूस या घडीला हे सगळं काय होतं, अगं मी एक एक पायरी पुढे जात होते ग. आमच्या लग्नानंतर जेव्हा जेव्हा ती सावनी आमच्या समोर येत होती ना, तेव्हा मला वाटायला लागलं होतं की हा माझा नवरा आहे. नवरा असल्यासारखे ते माझ्या पाठीशी उभे होते ग. छाया काकू असो की सावनी असो, प्रत्येक वेळेला त्यांनी माझी साथ दिली. तू सांग मिहू, माझा कसा विश्वास बसणार नाही त्यांच्यावरती? मग मिहिकाला मुक्ताच्या या परिस्थितीवर फार वाईट वाटतंय. इकडे मिहीर सुद्धा सागरशी बोलत असतो. मिहीर म्हणतो, अरे सागर दादूस, तू हे खूप चुकीचं केलं. सागर म्हणतो, मला माहिती आहे मुक्ता मला कधीच माफ करणार नाहीये. मिहीर म्हणतो, हे बघ सागर दादूस, तू शांत हो, पाणी वगैरे देऊ का तुला? सागर म्हणतो, नको रे, काय होऊन बसलं रे हे सगळं. मिहीर, होत्याचं नव्हतं झालंय सगळं. खरं सांगू मिहीर तुला, तिच्या जागी जर मी असतो ना तर फक्त एका थोबाडीत मारून शांत नसतो बसलो रे. अरे मी आदित्यला मनवायच्या नादात काय करून बसलो हे मला समजलंच नाही रे, मी काय बोलून बसलो आदित्यला आणि अचानक मुक्ता समोर आली. असं होतं ना, म्हणजे आपल्याला बोलायचं एक असतं पण आपण अचानक काहीतरी बोलून जातो. आता मिहीर म्हणतो, हे बघ हे बघ तू शांत हो, तू हे सगळं त्या सावनीसाठी केलंस मला माहिती आहे दादू. तिला दाखवायचं होतं ना तुला की तू तिच्याशिवाय राहू शकतो, तुझं तिच्यावर प्रेम नाही, पण तुला माहिती आहे ना ती बाई कशी आहे. अरे तिला दाखवायची काहीच गरज नव्हती तुला हे सगळं. मुक्ता वहिनीला काय वाटेल याचा विचार करायचा असता तू दादूस. आता मुक्ता वहिनीला काय वाटेल, पुरणपोळी केलेली तू खोटी होतीस, तू प्रत्येक वेळेला रोमॅन्टिक वागत होता, इमोशनल वागत होता, तू तिच्या भावनांशी खेळत होता दादूस. सागर म्हणतो, नाही नाही मिहीर, असं नाहीये रे, मी तिच्याशी वागत होतो ते सगळं मनापासूनच वागत होतो, मला मान्य आहे स्पर्धेमध्ये मी तिला मिठी मारली ती सावनीला दाखवायला, पण माझ्या नजरेमध्ये तिच्यासाठी नेहमीच कौतुक होतं, पण माझ्या नजरेत जे प्रेम होतं ते खरं होतं रे, कोणाला दाखवायसाठी नव्हतं. मुक्ता म्हणते, त्यांनी किती एफर्ट घेतले होते हे सगळं करण्यासाठी आणि अचानक ते कळतं ते खोटं होतं. अगं हळूहळू मैत्री वाढायला लागली होती ग आमच्या दोघांमध्ये. मिहू तुला सांगू, मी जी माझी स्वप्न बघितली होती ना मला कळायला लागल्यापासून माझ्या जोडीदारासोबत, असं वाटायला लागलं होतं की सागर सागर तेच आहे. पुढच्या पायऱ्या मी चढणार होते ग मिहू, जिथे प्रेम येतं, पण हे काय काय होऊन बसलं ग, सगळं गेलं ग मिहू, संपलं सगळं. मुक्ताने काय जबरदस्त ऍक्टिंग केली आहे प्रेक्षकांनो, खूप छान. आपण खऱ्या खोट्याच्या सीमारेषा कशा ग ठरवायच्या मिहू, मला सांग, खरं प्रेम, खरा विश्वास हे सगळं खोटं असतं का ग? मिहू बोल ना ग माझ्याशी, मला काहीच सुचत नाहीये ग, आता मी काय करू? मिहिका तिला जवळ घेते आणि म्हणते, ताई तू नको टेन्शन घेऊ इतकं, मी समजू शकते तुला. ताई तू ह्या गोष्टींचा विचार करू नकोस ग, अगं वेड लागायची पाळी येईल तुझ्यावर, या गोष्टी आपल्या हातात नसतात ताई, तू नको इतकं टेन्शन घेऊस, नको मनाला लावून घेऊस.
मुक्ता म्हणते नाही नाही मिहिका नाही, आता मी मी स्वतःला सावरणार आहे. माझी माणसं आहेत मिहू, मी हे सगळं अफोर्ड नाही करू शकत. माझी माणसं माझ्यासाठी जगताय. माझ्या अपेक्षा वाढल्या होत्या ग मिहू, त्यामुळे धोका माझा जास्ती मोठा झाला ग. मिहिका म्हणते ताई साहजिकच होतं ना तुझ्या अपेक्षा वाढणं, जिजू वागतच तसे होते. आता मुक्ता म्हणते अगं पण आपला अपेक्षा भंग होतं त्यामुळे दुखणं वाढतं ग मिहू. मिहिका म्हणते पण हे सगळं ना जिजू आदित्यला दाखवण्यासाठी करत असतील तर, म्हणजे त्याला बरं वाटावं म्हणून. आता मुक्ता म्हणते अगं पण आदित्यला चांगलं वाटावं म्हणून मला हर्ट करणं हा कुठला न्याय आहे ग? अगं ते त्यांना बरं वाटावं हेच करत होते ना, म्हणजे ते आदित्यसाठी वागत होते का आमच्यातलं सगळं खोटं आहे हे सांगत होते? मला काहीच कळत नाहीये ग मिहू, ते खरंच नाटक करत असतील का ग? आणि हे जर सगळं नाटक असेल ना मिहू, तर मग मी सागरला कधीच माफ करणार नाहीये. असं बोलून ही मुक्ता निघून गेली आहे. इकडे सागर पश्चाताप व्यक्त करतोय मिहीरकडे की मुक्ताने त्याच्यासाठी काय काय केलंय. मिहीर म्हणतो अरे बाबा सागर दादूस, तुला सगळं कळतंय ना, तुझं बरोबर आहे, पण हे दुधातून पाणी वेगळं करण्यासारखं आहे ना, आता कसा गैरसमज दूर करणार आहेस तू? आता सागर म्हणतो मी तरी काय करू रे मिहीर, ती सावनी प्रत्येक वेळेला मला दाखवत होती की माझं तिच्यावरच प्रेम आहे, मला तिला दाखवून द्यायचं होतं की ती माझ्या आयुष्यात मॅटर करत नाही. मिहीर म्हणतो ते सगळं तू चुकीचं वागलायस, तू जे काही केलंयस ना ते सगळं चूक केलंय, मुक्ता वहिनीला तू खूप हर्ट केलंय दादू. सागर म्हणतो मुक्ताने माझ्यासाठी खूप काही केलं, या घरासाठी केलं आणि मी काय केलं बक्षीस म्हणून त्यांना हे सगळं दिलं. मूर्ख आहे मी, मी खूप खूप मूर्खपणा केलाय, मी पुन्हा त्या सावनीच्या गा जाळ्यात अडकलो आणि होतं नव्हतं ते सगळं गमावून बसलो. आता कसं करू, कसं समजावू मुक्ताला? मिहीर म्हणतो हे बघ तू सध्या शांत राहा, सध्या काही तुला मुक्ता वहिनी माफ करणार नाहीये सहजासहजी, पण तुला तिला सॉरी म्हणावंच लागेल. सागर म्हणतो नाही मिहीर, मी एकदा नाही हजारदा सॉरी म्हणत राहील, जोवर मला मुक्ता माफ करत नाही ना अगदी तोवर मी सॉरी म्हणत राहील. आता इथे ना प्रेक्षकांनो त्यांनी एक सॅड सॉन्ग दाखवलंय, मुक्ताला झालेल्या गोष्टी आठवत आहेत आणि सागरला सुद्धा, म्हणजे त्या मालिकेचं टायटल सॉन्ग सॅड सॉन्गमध्ये त्यांनी प्ले केलं आहे, जे खूप छान वाटलं आहे ऐकायला. बिचारी मुक्ता हरून गेली आहे, तिला सुचत नाही आहे करावं तर काय करावं, आणि सागरला पण कळत नाही आहे की आता मुक्ताची माफी मागावी तर कशी मागावी. पण तरीसुद्धा मुक्ता ही अतिशय मॅच्युअर्ड आणि सेन्सिटिव्ह मुलगी दाखवली आहे, ती स्वतःचे अश्रू पुसून पुढच्या कामाला लागली आहे. पण आता इकडे माधवीताई मिहिकाला विचारत असतात काय गं कशी झाली होळी, आदित्य आला होता ना, कसा वागला तो सगळ्यांशी, बरा वागला ना? मिहिका म्हणते हो बरीच झाली होळी. आता या म्हणतात बरी काय बरी, अगं तुझे सगळे केस रंगलेत, अजून रंग गेलेला नाहीये आणि बरी काय म्हणतेस होळी, नक्कीच मजा केली असणार ना तुम्ही. मग आता मिहिका झालेला प्रकार सगळा माधवीताईंना सांगते की अगं म्हणजे तसंच सगळं ठीक होतं, पण जीजू आणि मुक्ता आणि सगळं काही सांगते ती. माधवीताईंना ऐकून शॉ- हे सगळं ऐकून खूप मोठा धक्का बसलाय. माधवीताई म्हणतात काय सांगतेस तू हे सगळं असं झालं, अरे बापरे तू मला का नाही बोलवलंस? नाही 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 मी आता सागरला या सगळ्यांचा जाब विचारणार आहे. मिहिका म्हणते नाही अगं नको बोलूस तू हे सगळं ताईला, अगं मला काय दुर्बुद्धी झाली आणि मी तिला म्हटले की तू जा आणि जिजूंना प्रपोज कर म्हणून. माधवीताई म्हणतात अरे बापरे माझी मुक्ता काय वाटत असेल माझ्या मुक्ताला, सागररावांनी हे बरोबर नाही केलं. मिहिका म्हणते ताई खूप कोलमडून गेली आहे ग.
माधवीताई खूप चिडतात आणि म्हणतात आता मी ना जाऊन सागररावांना जाब विचारणार आहे, माझ्या मुक्ताने काय नाही केलं त्यांच्यासाठी, जीवाचं रान केलं लेकराने आणि हे असे वागले. आता मी का म्हणते नाही नाही नको जाऊस तू मावशी, ऐक माझं, हे बघ तू जर तिथे गेलीस ना तर आणखीन ड्रामा वाढेल आणि ताईला त्रास होईल. आता माधवीताई स्वतःला थांबवतात पण त्यांना खूप त्रास होतोय मुक्ताच्या बाबतीत जे काही झालंय ते ऐकून. साहजिक आहे, आईचं मन आहे, त्रास तर त्यांना होणारच, पण तरीसुद्धा त्या स्वतःला थांबवत आहेत. इकडे या हा आदित्य झालेल्या गोष्टी आठवतो आणि विचार करतो की ही होळी माझ्यासाठी सगळ्यात प्रेशियस होळी होती, मी आता माझ्या पप्पांना कधीच विसरणार नाही.
इकडे
आणि या होळीला सुद्धा म्हणजे आता सागरच्या हात हाती आदित्य लागलाय पण मुक्ता मात्र निघून गेली आहे, म्हणजे एकाला खुश करायला गेला तर एक काहीतरी वेगळंच घडून गेलंय असं त्यांनी दाखवलंय. इकडे या इंद्राताई खूप कांगावं करत असतात, ग बाई माझं डोकं दुखतंय. आता बापू येतात आणि म्हणतात इंद्रे कशाला ग तू नेहमी कोकलत असतेस. आता इंद्राताई म्हणतात मा बोला मलाच बोला नेहमी, तुम्हाला काळजीच नाहीये माझी. ये सुनबाई चाय दे ग लवकर. आता हे बापू म्हणतात अगं गोळी घे बाई, चाय काय पिते. इंद्राताई म्हणतात अहो नाही नाही मला गोळी नको, मला चाय पाहिजे. बघा मला वाटलं होतं सून घरात आली की सगळ्या घ- गोष्टी मला हातात देईल, मावरं कापून देईल, मसाला वाटून देईल, कसलं काय आणि कसलं काय काय, माझ्या नशिबात हे सुखच नाहीये रे देवा. ए सुनबाई कुठे गेली? आता ही येते सई आणि म्हणते मुक्ताई घरात आलीच नाहीये अजून. इंद्राताई म्हणतात काय घरात नाही आणि गेली कुठे ती? सागर म्हणतो थांब मी फोन करतो तिला. आता लगेच सई म्हणते पप्पा फोन नको करूस, मुक्ताई फोन माझ्याकडेच विसरून गेली.
बापू
म्हणतात गेली असेल ती कुठेतरी, तिच्या मैत्रिणींना भेटावं असंही वाटत असेल ना सणासुदीला. इंद्राताई म्हणतात नाही नाही तिला ना अशीच उंडारायची सवय आहे, तिच्या आईशीनं तिला काही शिकवलंच नाही म्हणून डोक्यावर बसली ती आपल्या. सणासुदीचा दिवस आहे, घरात कामं पडली आहे, कोण करणार सगळी कामं. दात काढायसाठी फोन आला तर लगेच पळल ती तुरु तुरु तुरु. आता बापू म्हणतात अगं इंद्रे तुझा कडवटपणा होळीत जळाला असताना तर बरं झालं असतं, आता ते निघून जातात असं बोलून इंद्राताई पुन्हा म्हणतात मलाच बोला मलाच बोला बोला तुम्ही. सागर शेवटी म्हणतो आई जरा शांत बैस बरं, कुठे गेली असेल मुक्ता? आता या इंद्राताई म्हणतात गेली असेल मायरी, दुसरी कुठे कुठे जाणार आहे ती. सागर म्हणतो मी बघून येतो त्यांना. आता ही सई म्हणते अगं आजी तुला काही देऊ का खायला? सागर आलाय आता माधवीताईंच्या घरी. आता माधवीताई खूप चिडतात सागरवर. माधवीताई म्हणतात आता कशाला हवी आहे तुम्हाला मुक्ता? सागर म्हणतो मला बोलायचं होतं त्यांच्याशी, आहेत का त्या? माधवीताई म्हणतात कशाला? आता सागर डायरेक्ट घरात घुसतो त्यांच्या आणि म्हणतो मुक्ता. आता माधवीताई म्हणतात का कशाला आलायत बोलायला, आता सगळं बोलून झालंय ना तुमचं. सागरराव तुमच्याबद्दल अशी अपेक्षा नव्हती मला, नाही म्हणजे मान्य आहे मला काही गैरसमज होते तुमच्याबद्दल, तुमच्या आईमध्ये आणि माझ्यामध्ये वाद झाले होते काही नाही, पण तरी सुद्धा आम्हाला तुमच्यामध्ये खूप वेगळा सागर बघायला मिळाला होता. पुरूला फार कौतुक होतं बरं का या सगळ्याचं. पुरूला जे कौतुक होतं ना त्याच जोरावर त्यांनी तुम्हाला लग्नासाठी होकार दिला होता. आम्हाला वाटलं होतं आम्ही दोघी चुकीचे होतो आणि पुरू बरोबर होता, पण आज तुम्ही सिद्ध करून दाखवलं की आमचा गैरसमज जो होता ना तो अगदी बरोबर होता तुमच्या बाबतीत आणि पुरू मात्र डिसिजन घ्यायला चुकला.
हे बघा सागरराव, पुरुचा ना फार जीव आहे माझ्या मुक्ताने तुमच्या वाटेवर फुलं टाकले आणि तुम्ही काय केले?
मुक्तावर.
तुमच्या फुटक्या भूतकाळाच्या काचा फेकल्यात तिच्या अंगावरती. ती सागर आता एकदम चुपचाप बसतो, काहीच बोलत नाही आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला. पुढे आपण बघणार आहोत की सागर मुक्ताची हातापाया जोडून माफी मागतोय. मला नाही वाटत प्रेक्षकांनो मुक्ता सहजासहजी सागरला माफ करेल. तुम्हाला काय वाटतं, मुक्ताने माफ करायला हवं का सागरला? मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आजचा आपला रिव्ह्यू आवडल्यास प्लीज एखादा लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.